नमस्कार सर्वांना, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाचवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिपच्या मुलांसाठी उपयुक्त असा घटक शिकणार आहोत, तो म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. प्रत्येक परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न यावर विचारले जातात, त्यामुळे हा घटक खूप महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की एक नंबरला काय दिलेलं आहे, तो दुसऱ्या कोणावरही अवलंबून नाही, म्हणजे तो स्वावलंबी आहे. ते समाजाची खूप सेवा करतात, म्हणजे ते समाजसेवक आहेत. म्हणजे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल आपल्याला एक शब्द शोधून काढायचा आहे, त्यालाच आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द असं म्हणतो. आता बघा, या ठिकाणी काही शब्दसमूह दिलेला आहे आणि त्याच्याबद्दल एक शब्द पुढे दिलेला आहे. तर एक नंबर पाहूया. अपेक्षित नसताना घडलेली गोष्ट म्हणजे अनपेक्षित आहे, म्हणजे ज्याचा विचारही आपण केला नाही आणि अशी एखादी गोष्ट घडली तर त्या गोष्टीला आपण अनपेक्षित असं म्हणतो. अरण्याचा राजा वनराज, म्हणजे जंगलाचा राजा, वनाचा राजा वनराज. 8 दिवसांचा काळ म्हणजे आठवडा, हे तर आपल्याला माहीतच आहे. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा स्वच्छंदी, म्हणजे आपल्या मनाप्रमाणे जसं वागायचं आहे तसं वागणारा म्हणजेच कोण असतो तर स्वच्छंदी असतो. आंब्याचे झाड याला आपण काय म्हणतो, आम्रवृक्ष किंवा आम्रतरू. फक्त आंब्याचे झाड म्हणते बरं का, आंब्याची बाग नाही. आंब्याचे झाड म्हणजे आम्रवृक्ष आहे किंवा आम्रतरू आहे आणि आंब्याच्या झाडांची बाग म्हणजे आमराई आहे. ह्या दोन्ही गोष्टीतला फरक तुम्हालाही लक्षात ठेवावाच लागेल. आंब्याचे झाड आम्रवृक्ष किंवा आम्रतरू आणि आंब्याच्या झाडाची बाग म्हणजे आमराई. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह धबधबा. आपण सहलीला गेल्यानंतर असा धबधबा पाहिलाच असेल, म्हणजेच ते पाणी उंचावरून पडतं आणि त्या उंचावरून पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहालाच आपण काय म्हणतो तर धबधबा म्हणतो. कथा लिहिणारा कथाकार. लहान मुलांना कथा खूप आवडतात आणि ह्या कथा कोणीतरी लिहून ठेवलेल्या असतात आणि त्याच कथा आपण लहान मुलांनाच नंतर सांगतो, त्यालाच काय म्हणायचं, कथाकार म्हणायचं. कधीही नाश न पावणारे म्हणजे अविनाशी, कधीही नाश न पावणारे अविनाशी. कमी आयुष्य असलेला अल्पयुषी. फुलपाखराचं आयुष्य खूप कमी असतं बघा, म्हणूनच त्याला आपण अल्पायुषी पण म्हणू शकतो. कविता करणारा रचणारा कवी असतो. कविता करणारा आणि रचणारा म्हणजे कवी. कष्ट करून जगणारा श्रमजीवी. सर्वांनी कष्ट करूनच जगले पाहिजे. कार्यक्रम पाहणारा प्रेक्षक. किल्ल्याभोवतीची भिंत तट. शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधलेले आहेत आणि त्या किल्ल्याच्या भोवतीची जी भिंत असते ना, तर त्याला तट असे म्हणतात. खूप आयुष्य असलेला दीर्घायुषी. खूप दानधर्म करणारा दानशूर.
खूप पाऊस पडणे म्हणजे अतिवृष्टी. पावसाळ्यामध्ये खूप पाऊस पडतो काही भागामध्ये, तर त्यालाच आपण अतिवृष्टी म्हणू शकतो. गाणे गाणारा गायक असतो. आपल्याला गाणं तर खूप आवडतं ऐकायला, तर तो जो गाणं म्हणतो, गाणारा जो असतो त्याला गायक आपण म्हणतो. घोडे बांधायची जागा पागा किंवा तबेला. ज्या ठिकाणी जसं गाईला म्हशीला गोठ्यामध्ये बांधलं जातं तसंच घोडा बांधायची जागा म्हणजे पागा किंवा तबेला. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक. चित्रे काढणारा चित्रकार. जन्म झालेले ठिकाण जन्मभूमी, म्हणजे ज्या ठिकाणी आपला जन्म झालेला आहे असे ठिकाण कोणते, तर त्याला आपण जन्मभूमी म्हणतो. जादूचे खेळ करून दाखवणारा जादूगार. आणि ज्याचा विसर पडणार नाही असा कोण असतो? अविस्मरणीय. म्हणजे एखादी घटना अशी घडलेली असते की ती आपण विसरू शकत नाही, त्याला आपण म्हणतो अविस्मरणीय. चला पुढे जाऊया. 25 नंबर आहे. ज्याला आईवडील नाहीत असा पोरका किंवा अनाथ. काही मुलांना आईवडील नसतात तर त्यांना आपण काय म्हणतो? अनाथ म्हणतो किंवा पोरका म्हणतो. ज्याला मरण नाही असा अमर, ज्याला मरणच नाही. दगडाच्या मूर्तीवर तयार करणार, दगडाच्या मूर्ती तयार करणारा कोण असतो? शिल्पकार असतो. तुम्हाला रस्त्याच्या बाजूला बसलेले असतात बघा दगडाच्या मूर्ती करणारे लोक, त्यांना आपण शिल्पकार म्हणतो. दररोजचा ठरलेला कार्यक्रम म्हणजे दिनक्रम बरं का. दरबारातील राजाचे आसन म्हणजे सिंहासन. शिवाजी महाराजांचे सिंहासन तुम्ही पाहिलंच असेल, ते दरबारातील राजाचे आसन याला सिंहासन असे म्हणतात. दुसऱ्यावर अवलंबून असलेला म्हणजे परावलंबी, म्हणजे स्वतःची कामं स्वतः न करता तो काय करतो, दुसऱ्यावर अवलंबून असतो, त्याला आपण परावलंबी म्हणतो. आणि स्वतःची स्वतः कामं करणारा आपण आता मगाशीच पाहिलं होतं की स्वावलंबी म्हणायचं त्याला. दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी. देव आहे असा मानणारा आस्तिक, देव नाही असा मानणारा नास्तिक. म्हणजे जो देवावर श्रद्धा आहे ज्याची, जो देव मानतो त्याला आपण आस्तिक म्हणतो, आणि जो म्हणतो की देवच नाही त्याला आपण नास्तिक म्हणतो. देशाची सेवा करणारा देशसेवक किंवा सैनिक आपण म्हणतो त्याला. नदीची सुरुवात होते ती जागा उगम. नाटक सिनेमात काम करणारा नट अभिनेता, ज्यांना आपण टीव्हीवर पाहतो. नावडती असणारी अप्रिय आणि आवडीची असणारी प्रिय. 15 दिवसाचा काळ पंधरवाडा. पाण्याखालून चालणारी बोट, पाण्याखालून, पाण्यावर चालणारी तर पाहिलीच आहे तुम्ही, पण पाण्याखालून चालणारी पण असते बरं का बोट, त्याला आपण पाणबुडी म्हणतो. पाण्यात राहणारे प्राणी यांना काय म्हणतात? जलचर म्हणतात. मग पाण्यात कोण कोण राहते हे तर तुम्हाला माहीतच आहे. पायात जोडे चप्पल न घातलेला अनवाणी.
पायी जाणारा पादचारी, लोक देवाला जातात बघा पायी. पूर्वीपासून राहणारे आदिवासी. बसण्यासाठी केलेला ओटा म्हणजे कट्टा गावाकडे आपल्याला पाहायला मिळतो. बैलांच्या अंगावर टाकण्यात येणारे रंगीत नक्षीदार कापड म्हणजे झूल. बैलपोळ्याला त्यांच्या अंगावर हे नक्षीदार कापड टाकलं जातं बघा. बैलांच्या डोक्याला बांधायचे आभूषण म्हणजे बाशिंग, हेही बैलपोळ्याच्या दिवशी बैलाच्या डोक्याला बांधले जातात, त्याला बाशिंग म्हणतात. भाषण ऐकणारा श्रोता आणि भाषण देणारा हा वक्ता असतो. मनमोहित करणारा मनमोहर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये 50 शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्ही पाहिलाच असेल आणि हे शब्द तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होईल. चला तर आपण बाकीचे जे राहिलेले शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहेत उर्वरित, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. Thank you.